सीन वर्तवे.
दुर्योधनाचं प्रेत गांधारीनं हातात घेतलं आणि ती आकांत करून रडू लागली. अरे, तुम्ही मला सर्वजण सोडून गेला आहात आणि मी आता कसं जगायचं, असे अनेक प्रकारचं दुःख त्या गांधारीला होऊ लागलं आणि कोणी कोणाला सांगण्याची सुद्धा मानसिक परिस्थिती तिथं नव्हती. सर्वजण दुःखाच्याच डोहामध्ये डुबून गेलेलं होतं.
गांधारी म्हणे दुर्योधना लागून, युद्धाची आधी तू येऊन, मज करोन या नमन निघालासी ते वेळे.
आठवण करू लागली गांधारी. दुर्योधनाला म्हणती, दुर्योधना, अरे तुझी आणि माझी भेट केव्हा केव्हा झाली होती? तू युद्धाला निघाला होता, आला, मला साष्टांग नमस्कार केला आणि मी युद्धाला चाललो म्हणून सांगितलं म्हणून गेला, तर तेव्हापासून मात्र आपली पुन्हा भेट झालेली नाही. अशी गांधारी त्या मागचे दिवस आठवून टाहो फोडून दुःख व्यक्त करू लागली.
मी बोलिले तुझ वचन, जे धर्मे तेथे जय जाण, अंती झाले तेच प्रमाण, गेले मरुण पुत्र सर्व.
दुर्योधना, अरे मी तुला सांगत होते अधर्मानं वागू नको, पण तू अधर्मानच वागलास. आणि मी सांगितलं होतं, जिथं धर्म आहे तिथं विजय आहे, जिथं सत्य आहे तिथं देव आहे, जिथं लोकांना त्रास नाही तिथं आनंद आहे. असं योग्य मार्गानं तू जीवन जग. मी एवढं तुला सांगण्याचा प्रयत्न केला, पण दुर्योधना तू माझं कधी ऐकलेला नाहीस. आणि माझं ऐकलं असतंस तर ही परिस्थिती आली नसती आणि ही परिस्थिती येणार आहे ही मी तुला अगोदर सांगितलेली होती.
गांधारीच्या बहुत सुना, कित्येक रडती हंसगमना, गजगमना मृगनयना, चंद्रवदना अतिशय.
मग 100 कौरव होते, गांधारीला 100 लेकरं होते. मग एवढ्यापैकी जितके मेले सर्वच मेले होते, एकच होता जिवंत. पण बाकीच्या जितक्या सुना होत्या तेवढ्या सुना आपले नवरे मेले म्हणून रडू लागलेले आहे.
एक मीनाक्षी मृगशावाक्षी, एक कामाक्षी एक पद्माक्षी, एक हरिमध्या नेत्र कटाक्षी, वेधुनी पाडिती पतिते.
वाचा.
आपुल्या पतीची प्रेते धरुण शोक करती नितंबिनी, सुभद्रा उत्तरा शोधुनी अभिमन्यू आलिंगिती.
सर्व स्त्रिया रडू लागल्या.
आपापल्या पतीचे प्रेत शोधू लागल्या. सुभद्रा आणि द्रौपदी ह्या सुद्धा रणांगणात फिरू लागल्या की आपले सुद्धा मुलं रणांगणात मेलेले आहे, तर त्यांचे सुद्धा प्रेत शोधण्याचं कार्य तिथं काम या सुभद्रा आणि द्रौपदी करू लागलेले आहे.
अभिमन्यूचे स्वरूप जाण प्रत्यक्ष केवळ श्रीकृष्ण. असो देशोदेशीच्या स्त्रिया येऊन आपुले पती शोधिती.
अभिमन्यूचं स्वरूप हे भगवान श्रीकृष्णासारखं होतं, तेजस्वी रूप होतं. अशा अभिमन्यूला सुभद्रा पाहू लागली. अनेक देशीचे राजे सहाय्य करण्यासाठी दुर्योधनाला आले होते, ते सुद्धा रणांगणाच्या ठिकाणी मरून पडले. तर त्या सुद्धा देशातल्या स्त्रिया आल्या आणि आपल्या पतीचं प्रेत कुठं आहे ते पाहू लागलेले आहे.
अभिमन्यू लागी गांधारी बहुत शोक करी ते अवसरी. हे बाळा नरवीर केसरी कोमलांगा कमलनेत्रा.
मग त्या अभिमन्यू सुद्धा रणांगणात मेलेला आहे ते कळाल्याच्या नंतर गांधारी म्हणू लागले, अरे बाळा तू सुद्धा लहान होतास, कोमल होतास, तेजस्वी होतास, युद्ध करण्याची रणांगणाच्या ठिकाणी जाऊन ही परिस्थिती तुझी नव्हती, तरी पण तू युद्ध केलास, असा तू या ठिकाणी कसा सुकुमार होता, असं गांधारी सुद्धा वर्णन त्या अभिमन्यूचं करू लागली.
हे महाराज गुरुद्रोण, हे धीर उदार वीर कर्ण, कर्ण स्त्रिया सर्व मिळून रणांगणी आरडती.
कोण होता? दुर्योधन तर मेलेला होता, द्रोणाचार्य मेलेले होते, कर्णाच्या बायका होत्या, त्या सुद्धा आल्या आणि तिथं फोडून रडू लागल्या.
हा शकुनी वीर पडिला येथ, हा दुसिला पती जयद्रथ. बहुती रक्षिला परिमृत्य न सोडीस तयाचे.
मग पाहू लागले, जयद्रथ होता, द्रोणाचार्य होते, दुर्योधन होता, ही दुशिला ही बहीण होती कौरवांची, आणि ही सुद्धा तिथं रडू लागलेली आहे की सर्वजण हा जयद्रथ मेलेला होता, त्या जयद्रथाला पाहून दुशिला सुद्धा रडू लागली.
हा पडिला माद्रीचा बंधुशल्य, हा भगदंत पडिला विशाळ, हा भीष्म सूर्य केवळ शरपंजरी पहुडला.
एकमेकाला दाखवू लागले, इकडं भीष्म शरपिंजारी पडलेले आहे, तिथं द्रोणाचार्य मेले, इकडं हा मेला, तिकडं तो मेला, सर्वांची नावं माहीत होते ह्यांना. आणि रणांगणाच्या ठिकाणी सर्वांचे ते देह पाहून एकमेकाला दाखवू लागले, पहा तो तिथं मरून पडलेला आहे, असा परिचय तिथं मरून पडलेल्या प्रेतांचा एकमेकाला करून सांगू लागलेले आहे.
नारायण हरी गोविंद ऐशा नामाचा दिव्य प्रबंध, सहस्त्रनामावळी प्रसिद्ध भीष्मदेव स्मरण करी.
इकडं भीष्माचार्य शरपिंजारी पडलेले होते, त्यांनी ठरवलं होतं की दक्षिणायने संपल्याच्या नंतर उत्तरायणामध्ये मी प्राण सोडीन. आणि सर्व या शस्त्रास्त्रावर शरपिंजारीवर पडलेले भीष्माचार्य भगवंता गोविंदा वासुदेवा पद्मनाभा जनार्दना असे अनेक प्रकारचे देवाची नावं घेऊन जप करू लागलेले होते.
कोणाशी न बोले वचन निजरूपी सावधान, सकल स्त्रिया करुणी नमन प्रदक्षिणा करुण जाती.
इकडं सर्व स्त्रिया रडू लागल्या. भीष्माचार्यांना पाहिलं आणि भीष्माचार्यांना प्रत्येक स्त्री येऊन नमस्कार करू लागली, प्रदक्षिणा घालून जाऊ लागली. पण भीष्माचार्य मात्र कुणालाही बोलना गेले आणि एकाग्र चित्ताने देवाचं नामस्मरण हे भीष्माचार्य करत होते.
देहावरी नाही भीष्म स्वरूपी पावला विश्राम, नारी नराप्त परम कोणासही नेने तो.
भीष्माचार्यांची वृत्ती ही भगवंताच्या चरणी लीन झालेली होती. त्यांचा देहावर विश्वास नव्हता. त्यांचं पूर्ण लक्ष भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन झालेलं होतं. आणि असे हे भीष्माचार्य शरपिंजारी पडल्याच्या नंतर विष्णू सहस्र नाम हे पठण करू लागलेले आहे.
तो पिंड ब्रह्मांडा वेगळा, जैसे कमलपत्र नातळे जळा, तैसा तो ज्ञानी झाला, त्याची लीला कोण जाणे.
भीष्माचार्य कसे होते भीष्माचार्य? अष्टवसूचं जे तेज आहे भीष्माचार्यामध्ये होत. गंगेपासून जन्म झालेला होता, महान तपस्वी होते. आणि असे हे भीष्माचार्य त्या ठिकाणी पाहून सर्वजण नमस्कार करून काय करू लागले आहे.
असो गांधारी म्हणे ते वेळा, श्रीकृष्णा पाहिरे डोळा, सुषा तळमळती सकळा, जीवनाविन मीना सात्यकीने मारिला हा भूरिश्रवा, येथे पडिला हा सोमदत्त रणी मृत्यू पावला, वालीक युद्ध तैसाची.
ही गांधारी भगवान श्रीकृष्णाला म्हणते, भगवंता हे पहाय, रणांगणाच्या ठिकाणी सर्वजण मरून पडलेले आहेत आणि सर्वांना दुःख होतंय. प्रत्येकाचं नाव घेऊन सांगू लागले कसे पराक्रमी होते आणि एवढे रणांगणाच्या ठिकाणी मेलेले आहेत, त्याच्या पाठीमाग काय कारण आहे तुला सांगते ते तू आई.
56 देशीचे नृपती धावून आल्या त्यांच्या युवती, दीर्घ स्वरे हाका देती दाही मिती शोकाते.
अरे म्हटले, शोक किती केलास तू?
56 देशाचे जे राजे होते तेवढे 56 देशाचे राजे स्वतः येऊन त्यांनी आपलं सैन्य आणलं होतं. राजे मेले, त्यांचं सैन्य सुद्धा मेलं. किती दुःख झालं या 56 देशाच्या राजाच्या बायकांना आणि त्या सैन्यांच्या बायकांना. जितकं दुःख झालं त्या दुःखाला कारणीभूत फक्त तू एकटा आहेस.